बाबांच्या दर्शनासाठी जगभरातून लाखो साईभक्त येत असतात. बाबांचं दर्शन घेतल्यानंतर बाबांच्या दानपेटीमध्ये भरभरून ते दान करत असतात. आज पुणे येथील साईभक्त श्रीयुत राजेंद्र मुरलीधर गारुडकर यांनी जवळपास 55 ग्रॅम वजनाचा सोन्याचा अत्यंत सुंदर असा हार जो आहे तो बाबांना अर्पण केलेला आहे आणि त्याची किंमत जवळपास जी आहे ती 5,40,000 रुपये आहे.
सगळ्यांना मी गेली 23-24 वर्षाला बाबांचा भक्त आहे. म्हणजे साधारण 2002पासून बाबांची ते एक मला गोडी लागली, कारण का आमच्या घरामध्ये एक छोटा वडील सायकलवरती मांजरीवरून इथं आले शिर्डीला, तेव्हा त्यांनी एक फोटो आणला होता. परंतु तो फोटो आमचं घर बदलल्यानंतर कालांतराने तो गेला. परंतु ती ओढ जी मला लागली होती कायम बाबांची, ती कायम होती. मग तदनंतर मी 2005ला पत्नीसह इथं आलो. इथं आल्यानंतर मग ते जे मी ज्या बाबांमध्ये गुंतून गेलो की मग त्यांचे ते आरती हे ते छोटी मूर्ती नेऊन रोज आरती करायची, संध्याकाळी तिने करायची, मी करायची, असं ते बाबांची गोडी आणि प्रेम वाढत गेलं. मग त्यांनी माझ्या जीवनात मला भरभरून इतकं दिलं प्रचंड की बाबा, त्यामुळे मला त्यांच्याविषयी एक चांगली भावना आणि त्यांनी माझ्यावर केलेलं प्रेम, त्या आतुरतेने आम्ही आजचा हा जो दान केलं आहे हे त्याची एक संकल्पना आहे की बाबा बाबांनी आम्हाला एवढं भरभरून दिलं. ही माझी दोन सोन्यासारखी मुलं, एकाचं नाव साई आहे, एकाचं नाव ओम आहे, हे त्यांच्याच प्रसाद आहे असं मी समजतो, आम्ही समजतो.
ॐ श्री साईनाथाय नमः. ॐ श्री साईनाथाय नमः. ॐ श्री साईनाथाय नमः. ॐ श्री साईनाथाय नमः. ॐ.